दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की भाजपचे संकटमोचक म्हणून जे प्रसिद्ध आहेत ते गिरीश महाजन, जे राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत, ते आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आले होते. मुख्यमंत्री devendra fadnvis यांचे निकटवर्तीय असणारे महाजन यांच्या पंढरपूर दौऱ्यादरम्यान माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे व भाजपचे बरेच नेते हे तिथं आवर्जून उपस्थित होते. खरं तर प्रशांत परिचारक हे अनेक मंत्री जेव्हा पंढरपूरला येतात तेव्हा ते त्यांच्यावर दिसत नाहीत, त्यांचे पुतणे प्रणव परिचारक दिसतात. मात्र गिरीश महाजन पंढरपूरला आल्यानंतर स्वतः प्रशांत परिचारक हे विठ्ठल मंदिरामध्ये उपस्थित होते. गिरीश महाजन यांना मंदिरामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला की आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई भाजप करणार का म्हणून. आणि काय झाले, गेल्या काही दिवसांपासून मोहिते पाटील आणि भाजपमध्ये अंतर आलेलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील हे पक्षाच्या प्रचारापासून दूर राहिलेले आहेत. लोकसभेला तर त्यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हेच माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते. यामुळे त्यांच्यावर पक्ष शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी राम सातपुते यांनी यापूर्वीच केलेली आहे. याचबरोबर ते जे शंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत, ते संचालक आहेत त्या कारखान्याचे, तर त्यांचं संचालकपदसुद्धा रद्द का केलं जाऊ नये असं सुद्धा प्रादेशिक सहसंचालकांनी त्यांना नोटीस बजावलेली आहे. त्यांना कारणे दाखवा नोटीस त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये केली. कारण जिल्हा बँकेचे जे काही सध्या संचालकांवर, माजी संचालकांवर जो काही म्हणजे जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे तोट्याची, त्यातसुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील यांचं नाव होतं. त्यामुळं त्यांचं संचालकपद रद्द का करू नये असं प्रादेशिक सहसंचालक साखर यांनी त्यांना विचारणा त्यांच्याकडे केली होती. या सर्व प्रकरणामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न पत्रकारांनी जेव्हा विचारला तेव्हा गिरीश महाजन यांनी सांगितलं की सरकार म्हणून आम्ही कोणावरही आकसबुद्धीनं कारवाई करणार नाही. जर कोणी गैरकारभार केला असेल, गैरप्रकार केला असेल तर निश्चित कारवाई त्यांच्यावर होईल. मात्र सरकार म्हणून आमची अशी कोणतीही भूमिका नाही की आकसबुद्धीने कोणावर कारवाई करावी. त्यामुळं मोहिते पाटील यांच्यावर भाजप कारवाई करणार का हे मात्र त्यांनी स्पष्टपणे त्याच्या संदर्भात बोलणं टाळलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आकसबुद्धीने आम्ही कोणावरच कारवाई करणार नाही. याचा अर्थ काय निघ निघतो हे आता भाजपच्या नेत्यांमध्ये ह्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. तर दुसरा एक प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता की माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या विजयाकरता म्हणून खूप प्रयत्न केले, तर त्यांना तुम्ही विधान परिषद देणार का असा शब्द त्यांना देण्यात आला आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं जर शब्द दिला असेल तर मुख्यमंत्री devendra fadnvis तो पाळतील. यावेळी सुद्धा प्रशांत परिचारक तिथं उपस्थित होते. पहा, मोहिते पाटील आणि परिचारकांच्या प्रश्नावर गिरीश महाजन यांनी दिलेलं हे उत्तर.
लोकसभेच्या वेळेस तुम्ही आला होता अकलूजमध्ये, पॅचिंग करायचं काम केलं, पण ते झालेलं नाही. आता मागणी होते परत एकदा राम सातपुतेंकडून रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाई व्हावी. काय नक्की क- तुम्ही
आकस बुद्धीने कुठेही आम्ही कारवाई करणार नाही. तक्रार काही असेल स्पेसिफिक, त्याच्यामध्ये काही कोणी चुका केल्या असेल, त्याच्यामध्ये काही गैरव्यवहार असेल तर या संदर्भामध्ये चौकशी होईल. पण आकस बुद्धीने सरकार कुठल्याही त्या ठिकाणी कारवाई करणार नाही. पण तुम्ही जर चुका केलेल्या असतील, याच्यामध्ये काही गैरव्यवहार असेल, ज्या चौ ज्या तक्रारी त्या करतायत ती जर असेल तर निश्चित कारवाईच्या संदर्भामध्ये होईल.
हा. पंड पंढरपूरची जागा म- म्हणजे जिंकवण्यात परिचारक गटाचा मोठा हात आहे. त्यांना शब्द दिला होता, चर्चा झाली होती. आता काय पुढे काय होणार?
त्या संदर्भामध्ये मला वाटतं देवेंद्रजी सांगू शकतील, पण परिचारक साहेब आमचे मोठे नेते आहेत, या भागामध्ये त्यांचं एक मोठं नाव आहे. निश्चित त्यांना जर शब्द दिला असेल तर तो तंतोतंत पाळला जाईल.
लवकर.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.